जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे पाचवड येथे भव्य दिव्य आदत एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या पाचवड मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा देखील आला होता. मित्रांनो, तेजा आणि डिस्कोने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, अनेक जणांना प्रश्न पडला आहे की विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आणि डिस्को आपल्याला सेमीमध्ये पळताना का पाहायला मिळाले नाहीत? तर मित्रांनो, सेमी क्रमांक पाचमध्ये विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आणि आदत किंग डिस्को पळण्यासाठी खालती गेले होते. पण मित्रांनो, सुट्टीला गडबड झाली आणि त्यामुळेच गाड्या सुटल्या, पण सुट्टीला नानांच्या तेजाची आणि डिस्कोची गाडी सुटलीच नाही आणि त्यामुळेच या सेमी क्रमांक पाचमध्ये सुट्टीलाच नानांच्या तेजाची आणि डिस्कोची गाडी बाहेर गेली होती. त्यामुळे सेमीला पळताना पाहायला मिळालं नाही. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ आहे आणि खेळ म्हटला की हार जीत चालूच असते. तर मित्रांनो, आज थोडी नशिबाने साथ दिली नाही, सुट्टीला गाडी खाली राहिली आणि त्यामुळेच नानांच्या तेजाला आणि डिस्कोला पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, नक्कीच येत्या मैदानामध्ये विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आपल्याला कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.